तर फायनली आज माझं एकवीस गदेचं टार्गेट पूर्ण झालं आहे. तर आम्ही निघालेलो कुस्त्याला. मॅडमांनी जेवण बनवून दिलं, तर एका छोट्या हॉटेलवरती जेवण केलं सगळ्यांनी. त्यानंतर आम्हाला रस्त्याने ऊसाची बैलगाडी दिसली. त्या दादाला म्हणलं ऊस देता का खायला, त्यांनी लगेच खुश होऊन दिला. हे कुस्ती मैदान आहे माका नेवासा येथील. सलग तीन वर्ष झालं या मैदानात माझी कुस्ती होते. खूप सुंदर आयोजन आणि नियोजन आहे मैदानाचं.
चालू करा. सोनाली मंडलिक दोन्ही पायाला निक्याप लावलेली कर्जत तालुक्यातली पोरगी, राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमधली सुवर्ण पदक विजेती, सोशल मीडियावरती खऱ्या अर्थानं जिची प्रसिद्धी आहे अशी सोनाली मंडलिक आणि वेदांतिका पवार. हो, अंगाला माती सुद्धा चिकटू देत नाही. टाळ्या करा जरा, टाळ्या. सोनाली मंडलिक निकाल घेऊ द्या. इकडं विजय झाले, वेदांतिकावरती विजय मिळवला. किती हातात करट असेल व मावशी इकडं वसत्या पोरीच्या, सहज पडलं का नाही आज महाराष्ट्र.
आजच्या कुस्ती मैदानाचे निवेदक होते हंगेश्वर धायगुडे सर. त्यांनी माझं खूप कौतुक केलं, तुम्ही ऐकलंच असेल आत्ता. आणि सलग तीन वर्ष झालं मला या मैदानात या गावचे सरपंच अनिल काका घुले बोलवतात, तर त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
सोनाली ताईचे ब्लॉग आम्हाला खूप आवडतात.
या मैदानात आपले भरपूर हितचिंतक फॉलोअर्स यांची भेट झाली, खूप छान वाटलं. Thank you for watching, bye.